नमस्कार. तर अनेकांना पुस्तक वाचनाची आवड असते, पण नक्की कोणतं पुस्तक वाचावं हे आपल्याला समजत नाही. म्हणजे चांगल्या पुस्तकाची नावं कोणती आपल्याला सांगणार कोणी नसतं. आणि म्हणून मला असं वाटलं की जी पुस्तकं आपल्याला भावली ती डायरेक्ट तुमच्यापर्यंत नावं पोहोचवावीत. आणि या पुस्तकांचे ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेले आहेत, पण त्यावेळी सबस्क्रायबर खूप कमी होते आणि आता खूप चांगला चॅनलला रिस्पॉन्स आहे, सबस्क्रायबर वाढलेले आहेत. म्हणून त्याच पुस्तकांविषयी तुम्हाला सांगावंसं वाटलं, म्हणून हा खास लाईव्ह. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी लाईव्ह जॉईन करा. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील यूट्यूब चॅनलच्या संदर्भात किंवा मनामध्ये कोणताही प्रश्न असेल तर तो तुम्ही विचारू शकता. आज मी ज्या पुस्तकाविषयी तुमच्याशी बोलणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे मजेत जगावं कसं. शिवराज गोरले हे या पुस्तकाचे लेखक आहेत आणि अतिशय सुंदर पुस्तक, प्रत्येकाला आवडेल असं हे पुस्तक आहे. पुस्तक खूप मोठं आहे आणि या पुस्तकामध्ये एकूण 268 पानं आहेत. राजहंस प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि या पुस्तकाची किंमत बऱ्याच वर्षापूर्वी मी घेतलेला आहे, त्यावेळी 225 रुपये या पुस्तकाची किंमत आहे. तर आपण आयुष्य ज्यावेळी जगत असतो, जीवन जगत असतो, त्यावेळी आपला मुख्य उद्देश काय असतो? तर आपलं जीवन जे आहे ते जीवन आनंदात जगणं हा आपला प्रत्येक कृती करण्यामागचा मुख्य उद्देश असतो. तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की एखादी आवडीची गोष्ट आपण का करतो, त्याच्यामागचा आपला हेतू काय असतो, तर तुम्हालाही समजेल की कोणतीही कृती, कोणतीही गोष्ट करण्यापाठीमागे आपला मुख्य हेतू असतो की आनंद, समाधान मिळवणं. आणि म्हणून ज्याला आयुष्यामध्ये आनंदी राहायचं आहे किंवा मनामध्ये जर नकारात्मक विचार येत असतील तर त्यांनी हे पुस्तक जरूर वाचा, कारण या पुस्तकामध्ये आपल्याला मजेत कसं जगता येईल ते विस्तृत स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे. शिवराज गोरले यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यामुळे जर आपण हे पुस्तक वाचलं तर आपल्याला थोडं मार्गदर्शन मिळेल, सकारात्मक विचार करायची प्रेरणा मिळेल. आपल्या मनामध्ये रोज 70,000 विचार येत असतात. आता तुम्ही सगळ्यांनी आपल्या मनाला एक प्रश्न विचारा की हे जे विचार माझ्या मनामध्ये येतात त्यातील जास्त विचार, अधिकाधिक विचार हे सकारात्मक असतात की नकारात्मक? आपणच आपल्या मनाला हे विचारायला पाहिजे. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी लाईव्ह जॉईन करा. लाईव्हवर डबल क्लिक केल्यानंतर लाईक केलं तर हा लाईव्ह आणखी पुढे जाईल आणि थोडा मला सपोर्ट होईल. गेले 5 वर्ष मी यूट्यूबवर काम करीत आहे, तरीसुद्धा अपेक्षित यश मिळालेलं नाही आहे. त्यामुळे तुमच्या सपोर्टची थोडी गरज आहे. तर तुम्ही माझं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, तुमचे ओळखीचे जे असतील त्यांना शेअर करा आणि शक्य झाल्यास कमेंट केली, तुमच्या मनातले प्रश्न विचारले तर खूप बरं होईल. मग आपल्या मनामधल्या विचारांचं जर आपण परीक्षण केलं तर आपल्याला असं दिसून येतं की बहुतांशी विचार जे आहेत ना ते नकारात्मक असतात आणि आपल्या मग दुःखाचं, नाराजीचं कारण जर काय असेल तर ते एकमेव कारण हेच आहे की आपली विचार करण्याची पद्धती कशी आहे. आणि काही व्यक्ती अशा असतात, कोणतीही परिस्थिती असू द्या, नेहमी त्या सकारात्मक विचार करतात आणि मग त्या व्यक्ती आपल्याला आनंदात जीवन जगताना सदैव त्याच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला सुद्धा समाधान वाटतं. एखादी हसणारी आनंदी व्यक्ती आहे, तिच्या सहवासात गेल्यानंतर आपल्या मनाला सुद्धा खूप समाधान मिळतं. म्हणून प्रथमतः जसं आपण सारखं सारखं आपल्या मोबाईलवर कोणाचे मेसेज आलेत, काय झालंय हे बघत असतो, तसंच एक एक तासाने किंवा काही वेळानंतर आपल्या मनामध्ये जे विचार चालू आहेत त्या विचारांचं आपण परीक्षण केलं पाहिजे. आपल्या मनामध्ये येणाऱ्या नकारात्मक विचारांचा आपल्याला काहीच फायदा होत नाही. आता समजा आपले मिस्टर कामावरून येणार असतील आणि जर त्यांना रोजच्या वेळेपेक्षा उशीर झाला तर आपल्या लगेच मनामध्ये नकारात्मक विचारांचं चक्र सुरू होतं. काय झालं असेल, काय म्हणजे नकारात्मक विचार करायला आपल्याला काही शिकावं लागत नाही, ते आपोआपच येत असतात. शिकावं लागतं ते सकारात्मक विचार करायला. मग अशा वेळी जर आपण नकारात्मक विचार केला, अरे काही कुठेतरी ॲक्सिडेंट झाला असेल, असं झालं असेल, असे विचार करून उपयोग आहे का? नाही आहे. म्हणून असा विचार न करता, हां त्यांना कोणतरी मित्र भेटला असेल वाटेमध्ये, त्याच्याशी ते बोलत असतील किंवा काहीतरी काम निघालं असेल त्यामुळे जास्त वेळ थांबले असतील, असा जास्तीत जास्त प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण सकारात्मक विचार जर केला तर नक्कीच आपल्याला आनंदी राहायला मदत होते. थोडंसं कठीण आहे, नाही असं नाही, पण आपण प्रयत्न करून सातत्याने प्रयत्न करून आपल्याला ही सवय लावून घेऊ शकतो. कारण जर ज्या विचारांमधून काहीच फायदा नाही अशा विचारांना बाजूला काढून चांगले विचार आपण आपल्या मनामध्ये घालू शकतो. आणि यासाठीच मग महत्त्वाचं आहे ते वाचन. वाचनामुळं आपल्याला मग सकारात्मक विचार करायची सुद्धा सवय लागते. या पुस्तकामध्ये जीवन जगण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, काय चांगलं काय वाईट या अनेक गोष्टींचं माहिती दिलेली आहे. तर ज्यांना वाचनाची आवड आहे, जरा हे पुस्तक थोडं मोठं आहे आणि भाषासुद्धा पहिल्यांदा जर वाचत असाल तर थोडी तुम्हाला कठीण वाटेल, मोठं पुस्तक आहे त्यामुळं. आता या पुस्तकातलं शेवटचं पान जे मला खूप स्वतःला भावलं ते मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. बघा, पुस्तकाचं नाव आहे मजेत जगावं कसं, आणि शेवटच्या पानावर सगळं पुस्तक लिहून झाल्यानंतर लेखकांनी काय लिहिलं आहे ते आपण बघूया. जगणं हा काही सोपा विषय नाही याची मलाही कल्पना आहे. तो सोपा करून मांडण्याचा मी एक प्रयत्न केलेला आहे, एवढंच. पण विषय अवघड असला तरीसुद्धा हा विषय आपल्याला ऑप्शनला टाकता येत नाही. बघा किती छान सांगितलं. सुरुवातीला त्यांनी पुस्तकामध्ये आपल्याला आनंदी जीवन जगण्यासाठी काय केलं पाहिजे या सगळ्या गोष्टींचं वर्णन केलेलं आहे. पण या पुस्तकाच्या शेवटच्या पानावरच त्यांनी मत मांडलेलं आहे की जीवन जगणं हा एक सोपा विषय नाहीये, पण हा जो विषय आहे तो आपण ऑप्शनला पण टाकू शकत नाही. म्हणजे आपण जगत राहणारच आहोत. मग जर आपण जगत असणार आहे तर दुःखामध्ये जगण्याऐवजी आपण जर सुखात जगलं तर काय हरकत आहे, असं लेखकांनी इथे सांगितलेलं आहे. कारण हा विषय ऑप्शनला टाकू शकत नाही. शिकत शिकत जगावं लागतं आणि जगत जगत शिकावं लागतं. हे पुस्तक लिहिणं हे एक निमित्त होतं. त्या निमित्तानं मला माझं स्वतःचं जगणं जे आहे ते जगणं पडताळून पाहता आलं, आत्मपरीक्षण करता आलं आणि खूप काही शिकताही आलं. अजूनही शिकतो आहे. माझी खात्री आहे की पुस्तक वाचता वाचता तुम्हीही तुमच्या गतजीवनामध्ये डोकावला असाल, थोडं भविष्यातही डोकावून लागला असाल आणि तुमचंही विचारचक्र मनामध्ये चालू झालं असेल.
पुस्तकातली काही वचनं, उदाहरणं तुम्ही अधोरेखित केली असतील किंवा डायरीमध्ये टिपूनही घेतली असतील. ती तिथंच तशीच ठेवू नका. प्रत्यक्षात उतरण्याचा प्रयत्न करा. फायदा होईल हे निश्चितच. मला स्वतःला, माझ्या घरच्यांना आणि माझ्या मित्रांनाही तो झाला आहे. पुस्तकात मी असंख्य तंत्रांचा उल्लेख केलेला आहे. ही सर्वच तंत्र मी स्वतः आत्मसात केली आहेत असं नाही, पण जे अद्यापही मला साधलेलं नाहीये ते तुम्हाला साधू शकतं. असा काही लाभ, काही बदल तुमच्या बाबतीत खरोखरच घडला तर तो पत्राने मला जरूर कळवा. पुस्तकातले काही विचार, काही मुद्दे तुम्हाला पटले नसतील, स्पष्ट झाले नसतील तर तेही अवश्य कळवा. पुस्तक वाचूनही मजेत जगण्यासंदर्भातले तुमचे काही प्रश्न अनुत्तरित राहिले असतील तर ते प्रश्नसुद्धा मला पाठवा. प्रश्न असतीलच, असायलाच हवेत. प्रश्न संपले की आपलं जीवनच संपलं असं म्हणून लेखकांनी या पुस्तकाचा शेवट केलेला आहे. शिवराज गोरले जे पुण्याला राहतात त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे, सांगितलेलं आहे की जरी मी स्वतः हे पुस्तक लिहिलेलं असलं, मजेत जगण्याची अनेक तंत्र मी सांगितली असली तरी सुद्धा ती सगळी मला स्वतःलाच आत्मसात झालेली आहे असं नाही, पण कदाचित तुम्हाला ती होतील. आणि म्हणून जर तुम्हाला ही जी तंत्र आहेत ती जाणून घ्यायची असतील तर तुम्ही सगळ्यांनी नक्की मजेत जगावं कसं हे शिवराज गोरले यांनी लिहिलेलं पुस्तक नक्की वाचा. धन्यवाद.